हॅलो मित्रांनो, नमस्कार. आपण आता पोहोचलो आहोत टोल नाक्यावरती. हा टोल नाका आहे बघा, पाचोड टोल नाका. आपली गाडी सध्या पाचोड टोल नाक्यावरती आहे. थांबलो आहोत आपण. सकाळी निघलो होतो, सकाळी जवळपास 6, 6:30लाच निघलो आहोत आणि आता पोहोचलो आहे पाचोड टोल नाक्यावरती. थोडा थांबलो आहे चहासाठी, चहा वगैरे घेतला आहे. आता पुढं निघणार आपण आपल्या मंजिल के लिए. अपनी मंजिल है छत्रपती संभाजीनगर. आज आपण जाणार आहोत छत्रपती संभाजीनगरला आणि आपण सध्या आहोत ही आपली गाडी सध्या टोलनाक्यावरती उभा आहे. हा टोलनाका आहे बघा, पाचोड टोलनाका. पाचोड टोलनाक्यावरती आहोत आपण सध्या. ते युरिया भेटत आहे, ते गाडीमध्ये टाकण्यासाठी इथे युरिया पण भेटत आहे. पाचोड टोल नाका पार केल्यानंतर छत्रपती संभाजीनगरकडे जाताना तर चहासाठी गाड्या थांबलेल्या आहेत मित्रांनो. आपली गाडी पूर्ण टायर वगैरे चेक केले आहेत, मागून पुढून सर्वत्र टायर चेक करून आता आपण निघणार आहोत आपल्या खाली करण्याच्या दिशेने. आपली गाडी खाली करायची आहे आपल्याला आज छत्रपती संभाजीनगरला. चला मग मित्रांनो, आपण निघूया आता छत्रपती संभाजीनगरकडे. चला मित्रांनो. हो मित्रांनो, आता आपण आहोत छत्रपती संभाजीनगरचा बायपास. आपण चाललो आहोत वाळूज MIDC मध्ये. हा पहा मित्रांनो, हा आहे बायपास. बघा मित्रांनो, हा आहे बायपास. हे बघा कसा आडवा येत आहे बघा. हा हा आहे छत्रपती संभाजीनगरचा बायपास रोड. इथं बघा, ही पाटी दिसती, धुळे, चाळीसगाव, दौलताबाद. आणि ही पहा मित्रांनो, उजव्या बाजूला आपल्याला छत्रपती संभाजीनगरची सिटी दिसत आहे पूर्ण व्हिडिओमध्ये. बघा, लांब आहे थोडी. पूर्ण सिटीच्या बाहेरून बाहेरून हा बायपास गेला आहे, धुळे धुळे सोलापूर हायवे.
मित्रांनो, आता आपण एक 5 मिनिटाच्या अंतराने धुळे सोलापूर हायवे, छत्रपती संभाजीनगरचा बायपास सोडून आपण वाळूज MIDCमध्ये प्रवेश करणार आहोत. बघा आता. हॅलो मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत आता छत्रपती संभाजीनगरला आणि आपली गाडी खाली करायला लागली आहे गोडाऊनला MIDCमध्ये. बघा, आता आपली गाडी खाली करायची चालू आहे मित्रांनो. झाली चालू खाली करायला. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. फॉलो करा, सबस्क्राईबर करा आपल्या चॅनलला आणि व्हिडिओ बघत राहा मित्रांनो.